संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पिंपळगाव खुर्दमध्ये झालेली सर्व कामे निकृष्ट दर्जाची, पिंपळगाव खुर्दमधील नागरिक.
रामकृष्ण हरी.
आमच्या गावामध्ये पेयजल योजना पिंपळगाव खुर्दमध्ये इथे झालेली आहे. 3 कोटी 29 लाख रुपये खर्च या पेयजल योजनेवर पडलेला आहे. 2019ला ज्यावेळी केंद्रामध्ये सत्ता आली मोदींची, त्यावेळी त्यांनी हर घर नळ योजना ही देशामध्ये पूर्ण त्यांनी राबवली. तशीच योजना ही आज पिंपळगावमध्ये देखील राबली. पण गेली 4 वर्षे झाली या पेयजल योजनेचं काम पूर्ण होऊन पाईपलाईन वगैरे सगळं टाकी पूर्ण झालेलं आहे, पण अजून ते फिल्टर हाऊस चालू झालेलं नाही. फिल्टर हाऊस चालू करायला आज यांच्याकडं ते कनेक्शनसाठी यांच्याकडे पैसे नाहीत. MSCBला पैसे जे भरायला लागणार आहेत ते पैसे भरायला आज यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते आज योजना गेली 4 वर्ष झालं आहे तशी ठप्प पडलेलं आहे. फक्त पाईपलाईन घातल्यात आणि पैसे मात्र सगळे आज MB तयार करून सगळं पैसे आज उचललेले आहेत कॉन्ट्रॅक्टरनं, पण त्याच्याकडे बोलण्यासाठी कुणाचंही लक्ष नाही, मंत्री महोदयांचं लक्ष नाही. त्यामुळं या आमच्या गावामध्ये पेयजल योजनेचं पाईपलाईनसुद्धा 1.5 फुटावर घातलेले आहे. आमच्याकडे फोटो काढलेले आहेत, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत. त्यामुळं ह्या कामाची चौकशी होणे गरजेचं आहे. साठी केंद्र शासनानं 50% आपल्याला निधी दिलेला आहे आणि राज्य शासनाचा निधी 50% आहे. पण हा केंद्र शासनाचा निम्मा निधी असताना आज पुस्तकामध्ये जे काय 3 कोटी 29 लाख रुपये जे खर्च दाखवलेला आहे, त्यामध्ये आज नरेंद्र मोदी म्हणजे केंद्रात मोदी पंतप्रधान असताना त्यांचा निधी असून निम्मा तो त्या पुस्तकामध्ये नरेंद्र मोदी यांचा फोटो का लावलेला नाही, याचं कारण काय आजपर्यंत समजलेलं नाही.
पिंपळगाव खुर्द या गावचा शेतकरी समाज वर्गातला एक मी व्यक्ती आहे आणि आज मी या समाजकार्यामध्ये थोडा भाग घेतलेला असतो. आणि पिंपळगावमधील बसवेश्वर मंदिर आपलं ग्रामदैवत, या ग्रामदैवताचा ठराव गेली 2 वर्षे झाली आम्ही दिलेला आहे आणि ते कवर्गामध्ये बसलं होतं आणि यांनी जाणून बुजून हा कवर्गाचा ठराव, कारण आपल्या गावामध्ये कवर्गामध्ये मंजूर झाल्यानंतर गावचा विकास व्हावा या उद्देशानं आम्ही हा ठराव त्यांना पाठवला होता, पण तो प्रस्ताव त्यांनी वरपर्यंत जाणून बुजून पाठवलेला नाही. असे हे कामकाज यांचं चालू आहे आणि आज त्यामुळं आपल्या गावामध्ये परिवर्तन अटळ आहे.
हॅलो, नमस्कार मंडळी. मी पिंपळगाव खुर्दमधून मातंग समाज वस्तीमधून नागेश आकोडे बोलत आहे. बोलण्याचं कारण असं आहे की आता जे साहेबांनी परिपत्रक छापून घरपत्र पाठवले आणि जे घरपत्र दिलेलं आहे त्यामध्ये मातंग समाजाने काम दिल्याला सांगितलं आहे. एक म्हणजे शाहू आकुर्डे ते संदीप कांबळे ही गटर रस्ता व कॉन्क्रिटिंग गटर ही मंजुरी आहे का? तिथं 10 लाख रुपये खर्च टाकलेला आहे या गटरींची किंवा रस्त्यांची. रस्ता हा टोटली असतो कितीचा? 3 मीटरचा असतो. पण आता तो रस्ता आहे किती हा कोणी बघितला आहे काय? प्रशासन कधी येऊन चौकशी केली आहे काय? गटरी पूर्ण झाल्यात काय? बघितल्यात काय? तसंच दुसरी गोष्ट आणि सुरेश सुनले ते पडीकाड हा रस्ता आणि RCC gutter आहे का त्यामध्ये? पण तिथं 15 लाख रुपये टाकले, ते कुठे गेले तिथून? तसेच सुरेश सुनले ते महादेव मगदूम यांच्याकडे डांबरीकरण आणि गटरी रस्ताकरण पूर्ण कॉन्क्रीट रस्ता कुठे केला आहे? 15 लाख त्यामध्ये खर्च टाकला, हे गेले कुठे? याचं प्रशासन या प्रशासन म्हणजे भ्रष्टाचार प्रकारे झालेला आहे यामध्ये. आणि ते सगळ्यात जास्त या प्रमाणात मातंग समाज मोठ्या प्रमाणात म्हणजे टोटली 35 लाखाचा भ्रष्टाचार झालेला आहे. हा तुम्ही काढा पाहिजे. आता हॉल, आता विठ्ठल मंदिरला, विठ्ठल मंदिरमध्ये सांगतेला आहे का? विठ्ठल मंदिरमध्ये आता शिऱ्याचं बांधकाम केलं 10 लाखामध्ये खासदार फंडातनं, सदाशिव मंडलिक यांच्या ह्याच्यातनं 10 लाख होते आणि आमचं पण संजय मंडलिक यांच्या ह्याच्यातनं आणि 10 लाखाचं आमचे हॉलचं कंपाऊंड जे केले ते साध्या विटामध्ये केले. आणि तिची उंची बघा तुम्ही, तिची उंची बघा, पिंपळ बसत्यात काय, कॉन्क्रिटिंग झाले काय, कुणी बघितले का? चौकशीची झाली पाहिजे. हे टोटली 10 लाख 20 लाखाचं आहे. हे चौकशी पूर्णपणे करावी ही प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे.
योजनेतनं रस्ता मागायसाठी गेलो त्यावेळेला निधी उपलब्ध नव्हता, पण कागलच्या लोकांनी आमच्या पांदीला रान घेतलं. त्यावेळेला त्यांच्या गाड्या येण्यासाठी मोठी मोठी साकव आणि रस्ता झाला. त्याचा निधी तुम्ही आमच्या पिंपळगावच्या डोकीवर मारला.
एका रोड
2 कोटी रुपयाचा रस्ता गेला म्हणला, 13 लाखात 2 कोटी गेला.
इकडे इकडे
ह्याचा जो फायदा पुन्हा झाला, आमच्या पिंपळगाव झाला नाही.
झाला की शेतकऱ्यांना झालं नाही.
आज रस्ता गावात वळवला. वन्नूरच्या पांदीसनं बघितलं तर वन्नूरचा रस्ता नदीपर्यंत गेलाय. कागलहून आला रस्ता गावात आला. पुढे जायचं कसं आम्ही? पुढचा अर्धा किलोमीटर रस्ता कुठे गेला?
करणार की आम्ही
आता झालेलं विधानसभेनंतर करणार आम्ही.
झाला नाही. विधानसभा झालं तर तुम्ही धरलाच नाही रस्ता,
झालं की करणार की.
नाही नाही करणार की.
तो रस्ता धरलेला नाही. सुधीर, तुम्ही स्वतः त्या रस्त्यावर गेलता आणि तिथं तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला विचारतो हे रस्ता का झाला नाही? त्यानं तुम्हाला सांगितलं पुढच्या वर्षी करतो म्हणून. किती वर्ष गेली?
अहो करणार नाही.
किती वर्ष गेली सांगा ना तुम्ही.
आणि आता देंगे दिलेंगे किती दिवस चालायचं?
अहो तुम्ही गावात काम केलं, काम केलं, साखवचं काम करायचं होतं, साखवचं काम केली. 5 वर्ष झालं महिलांना आमच्या हे पाहिजे होतं, नदीघाट पाहिजे होता. आज तुमचा नदीघाट वाहून चाललाय. एका बाजूची भिंत बघा जाऊ तुम्ही, 20 लाख रुपयाचा नदीघाट बांधलाय तुम्ही, एका बाजूची भिंत कल्ली.
20 लाख
कसली कामं केली तुम्ही? तुमच्या गटरीत पाणी थांबतंय. तुमच्या गटरीवर 1 वर्षापूर्वी केलेल्या कामावर हातो मारता आता तुमची पडदी फुटत्या. कसली कामं केली तुम्ही? कामं केली, कामं केली, तुम्ही नुसतं लिहिताय, पण कामाचा दर्जा काय आहे?
काय केलं तुम्ही? चला आता चौले माझ्या रस्त्याला रस्ता 60 लाख रुपयाचा आहे, त्या रस्त्याची काय परिस्थिती तुम्ही बघा. चला, 3 पेर रस्ता गेलाय.
तीन पेर दाखवला रस्ता, तीन पेर दाखवलाय.
तुम्ही असं म्हणू नका म्हणली की मुस्लिम साहेबांनी कामं केली.
तोच रस्ता आणि तो बी निम्मा करायचा राहिलाय.
अहो सत्यावर मुस्लिम साहेब होते म्हणून कामं केली. आम्हाला सत्ता द्या, आम्ही पण करून दाखवतो, दर्जेदार कामं करतो.
5 वर्ष, 5 वर्ष फक्त.
टाळ्या जरा वाजव.
साखर कोणी केला? 60 लाख रुपयाचा औटेमाळीचा साखर कोणी केला?
60 लाख रुपयाचा साकव हा समाज कल्याण पासून मधनं येतोय.
मुश्रीफ साहेबांनीच केला. नाही नाही, पण केला कोणी?
तो केला मुस्लिम साहेबांना, समाज कल्याण मधनं तो येतोय.
असं नसतंय, शेवटी लोकप्रतिनिधी म्हणजे होणार ना.
अहो पण तो ते साकव जाऊन तुम्ही बघा जावा, कुणाच्या तरी खाजगी मालमत्ता वाचवण्यासाठी 10 लाख रुपये फंड जादा घेऊन तुम्ही भिंती बांधल्या, भिंती कॉन्क्रीटच्या भिंती वाचल्या.
कुणाची वाचवल्या? कुणाची वाचवल्या? उलट तुमच्याच कार्यकर्त्याच्या जमिनी वाचल्या.
आमच्या कार्यकर्त्यांच्या नाही.
तुमचंच कार्यकर्त्याचं आहे तिथं सगळं.
तुम्ही जाऊन बघून या, जाऊन सांगा जावा, काम केलं म्हणून सांगता तुम्ही.
जाऊन बघून या तुम्ही. रस्ता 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 कोणी केलं?
आमच्या कालव्याला जायला 2 रोड आहेत. एक आहे प्लॉटिंग वरनं कालव्याला जातोय, एक हा चौली मळ्यातनं पुढे जातोय. 2 वेळा त्यात निधी पडलेला आहे, एक 15 लाख रुपयाचा आणि एक 30 लाख रुपयाचा.
अहो दोन वेळ रस्ता केलाय.
तुम्ही काम दाखवा, दाखवा ना आम्हाला काम
प्लॉटिंग पासून कॅनल पर्यंत जाणार रस्ता केला नाही, तिथून मधुरवालांच्या घरापर्यंत जाणार केला नाही.
दाखवा ना. 15 लाखाचा झाला. मधुलवारांच्या घरापर्यंत जाणार रस्ता कमत मळा गटर तो आहे.
तो नाही नाही नाही, चुकीचं आहे.
मग तुम्ही आम्हाला 30 लाख रुपयाचा रस्ता दाखवा.
कमत मळ्याचा रस्ता सेपरेट आणि गटर सेपरेट आहे ती.
तुम्ही आम्हाला आज 30 लाख रुपयाचा रस्ता दाखवा.
मग आहे ना, केलायच की.
कुठं आहे
इथून मधुलवाराच्या घरापर्यंत आणि कॅनल पासून तिकडचा केला नाही रस्ता.
30 लाख आणि 15 लाख असं 2 वेळा फंड पडलाय.
अहो मग आहे ना, ह्यो 15 लाख रुपये जाण तिथं प्लॉटिंग वर 30 लाख रुपये जायचा.
दाखवा ना, दाखवा ते आम्हाला. एकदा तुम्ही की नाही पुस्तकात ते दिले त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला कामं दाखवा.
नाही, 100% केलाय, 100% केलाय.
नाही नाही नाही, चुकीचं आहे तुमचा. रस्ता झालाच नाही, रस्ताच झाला नाही.
राजकारण करण्यासाठी विकास केलाय असं म्हणू नका, चुकीचं आहे.
सगळ्या भ्रष्टाचार, भ्रष्टाचार.
तुम्ही राजकारण काय म्हणू नका.
आमच्या चौगुले मळ्यातील रस्ता झालेला आहे, पण ते काम जरा निकृष्ट दर्जा झालेला आहे. रस्ता केल्यापासून एक 2-4 महिन्यात त्याला खड्डे पडलेले आहे, त्यामुळे त्या कामावर मी समाधानी नाही आहे. एवढं मला सांगायचं आहे.
खर्च किती पडला?
खर्च झालेला आहे भयंकर, पण काम चांगल्या क्वालिटीचं झालेलं नाही आहे.
पूर्ण झाला का रस्ता? पूर्ण झाला का रस्ता?
कामाचा सपाटा सुरू आहे, कामाचा सपाटा सुरू आहे, पण चांगल्या क्वालिटीचं काम झालेलं नाही.
पूर्ण झालाय काय?
निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, यात सुधारणा करायची गरज आहे.
रस्ता पूर्ण झाला का?
थांबा थांबा. हां.
तिथं हे पानंद आहे आमच्या चौगुले मळ्यामध्ये, तिथं थोडाफार रस्ता निम्मा अपूर्ण राहिलेला रस्ता.
त्याला कारण वेगळे, अपूर्ण राहण्याची कारण म्हणजे कोणतरी
कारण सांगा ना पूर्ण
हां, ए बोल बोल
वैयक्तिक बाबा एकमेकाच्या हे येऊ नये म्हणून केलेली काहीतरी कारण, म्हणजे अशी कारण वेगळे आहेत.
बोल की, बोल की.
काय बोलू आता,
त्यामुळे ते काम
हे बिल उचलले म्हणून सांग की, कॉन्ट्रॅक्टदारनं बिल उचलले म्हणाव.
माझ्या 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 व्यथा मी मांडतोय ना.
अपूर्ण असताना बिल उचललं कसं?
हो
कसं आहे, आपल्या राजकीय हेवेदावे गावात नको आहेत, लक्षात आलं काय?
बोला बोला, त्याला काय एवढं
इलेक्शन विषयी बोलू काय?
बोला की, काय बोलतो?
तुला जे योग्य वाटतं ते बोल.
हे बघा, इलेक्शन हे आहे चालणारच, कोण जिंकणार कोण हारणार, पण आपल्या म्हणजे गावातल्या सगळ्या युवकांना माझी काय विनंती आहे की तुम्ही राजकारणाचं टोकाचं राजकारण कुठल्याही पक्षानं करू नका, विकास करूया, सगळ्यांनी मिळून विकास करूया, हे माझं मत आहे. आणि जो जो कोण चांगलं काम करतोय त्याला आपण मतदान करूया.
विकास भ्रष्टाचार, त्याला ह्याचा विकास करायचा.
काय
25 वर्ष.
आणि झाला की लोकांच्या घरापर्यंत काय काय मिळालं?
लोकांचं एकदम करा
काय मिळालं? काय मिळालं दाखवा ना, काय मिळालं?
निराधार मिळाले, निराधार मिळाले.
निराधार सगळ्यांना झाले काय?
निराधार कुठलं मिळालं?
ऐका ऐका, घरकुल घरकुल मिळाले,
निराधार सगळ्यांना झाले काय?
25 वर्ष
घरकुल सगळ्यांना झाले
घरकुल मिळाले,
भ्रष्टाचार बदल
काय?
रस्ते झाल्यात, आणि काय पाहिजे?
पाहिजे काय नको?
रस्ते सगळ्यांना झाल्यात काय? पाण्यात रस्ते सगळ्यांना झाल्यात काय?
60 लाख रुपयाचा चौगुले मळ्यातला रस्ता आहे का नाही?
निराधार सगळ्यांना केल्यात काय? कुठं बघून केल्यात निराधार?
नाही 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 नाही, चालाय की, चालाय की.
जनता
सगळं
याला धान्य दुकान चालवायचे नाही म्हणून बोलायला तिकडे.
नाही, शेवटला तुम्ही या जनतेचं सगळ्या जनतेचं काम केलं पाहिजे.
अखेरचा निर्णय हे बघा, अखेरचा निर्णय ह्यो जनतेचा असणार आहे.
हा.
मला एवढं काय म्हणायचं आहे की प्रत्येकाच्या गटाचे नेते आहेत. राजेश समरजी घाडगे पण उभारलेले आहेत, ते पण इच्छुक आहेत आमदार होण्यासाठी. अपोजिट पार्टीला मुश्रीफ साहेब पण आहेत. पण आपण काय करूया, युवकांनी चांगलं कोण काम करतोय, चांगल्या क्वालिटीचं काम कोण करतोय, आपल्या डोळ्याला काय दिसतंय ते सुज्ञपणे आपण विचार करून मतदान करूया. आणि मतदान कुणीही टाळू नका, प्रत्येकानं मतदान करा.
हा बोल.
नारायण नवाळे. मी बोलतोय, रस्ता जरा खराब झालेला आहे.
60 लाख.
ते मी काय बोललं नाही. आणि परत आमच्या तिथले गावातले इंदिरा डेअरी बसले गटार जी व्हायची ती व्हायला नाही.
पुस्तकात आहे का नमूद?
हा?
त्या पुस्तकात नमूद आहे का?
नाही नाही नाही.
हाय.
नाही आहे.
हाय. हा, पुस्तकात नमूद आहे.
हाय हाय, नमूद आहे.
तरी पण तो व्हाय नाही.
तरी बी व्हाय नाही.
तरी व्हायला नाही तो.
हे स्वतःचं आश्वासन
नमूद आहे म्हण.
पिंपळगाव फाटा ते चौगुलीमळा रोड 60 लाख रुपयाची मंजुरी आहे. तर रोडची अवस्था अशी झालेली आहे की 6 महिन्यात 2 वेळा रोड, 2 वेळा रोड काय 2 वेळा रोडची चौकशी करून सुद्धा 60 लाख रुपयाचा रस्त्याची अवस्था काय झालेली आहे ही बघा. पिंपळगाव फाटा ते कॅनवाल आणि 2 वेळा रोडची मंजुरी घेतलेली आहे. 2 वेळा खर्च 2 वेळा टाकलेला आहे.
पिंपळगाव ते कॅनल.
पिंपळगाव ते कॅनवाल कॅनल रस्ता झाला नाही.
पर रस्ता झाला नाही. रस्ता 1 किलोमीटर.
रस्ता 1 किलोमीटर, 60 लाख खर्च.
60 लाख खर्च. नाही तर तुम्हाला माहिती सांगायचं.
विकास.
मंदिरांची कंपाऊंड बांधणे किंवा मंदिराचं काहीतरी हे करणे ते करणे असा हे विकास नव्हे. गोरगरिबासनी मजुरी, हाताला काम द्या काय. आणि हे असं पुस्तकात तुम्ही मी एवढा निधी दिला, एवढा निधी दिला. आता परवाच बिरोबा देवळाला तुम्ही निधी दिला असा. माझं घर लांब नाही, धनगरांच्या घरापासून माझं घर आहे. आणि त्यांनी सांगितलं की 10 लाख रुपये मला निधी दिला आहे आणि तुम्ही पुस्तकात देत असा 20 लाख रुपये, असा कुठला हे आहे?
आणि काम काम
हां, आणि काम पण 10 लाख तरुणांना द्या,
तरुणांना काम, तरुणांना काम द्या म्हणून.
तरुणांना काम द्या. तुम्ही हे करू नका.
त्याला देवळं बिळं बांधून काही हे नको म्हणा. देवळं बिळं बांधून विकास होत नाही.
हां, डोळं बिळं बांधून तुम्हाला काही हे होणार नाही, विकास होणार नाही.
विकास विकास तरुणांना
आणि तुम्ही सांगता विकास केला, विकास केला, काय काय विकास केला त्याचा मातंग समाजातले पण तक्रार आहे गावात, सगळी आहे गावात.
विकास.
ते विठ्ठल मंदिराला दिला तुम्ही 10 लाख रुपये, ते जर झालं 20 लाख रुपये तुम्ही निधी लावला असा, मातंग समाजाला लावला 10 लाख रुपये आणि दिलासा 20 लाख रुपये तुम्ही लावतासा, मग ते पैसे गेले कुठे?
हां,
हां, हे सांगा.
कॉन्ट्रॅक्टदारांचाच विकास झाला.
हे कॉन्ट्रॅक्टदार खाल्ले का तुम्ही खाल्ले ते सांगा.
हां हां, किती कॉन्ट्रॅक्टदारांचं हे झालं विचार.
ओके.
विरोधक म्हणतात की आदरणीय पालकमंत्री जे म्हणतात की आपण विकासाची गंगा आणलेली आहे, विकासाची गंगा आणली आहे. मी माझ्या गावाबद्दल बोलतोय. जर पिंपळगाव खुर्दचा जो कायमचा प्रलंबित प्रश्न होता, जो महत्त्वाचा अतिमहत्त्वाचा होता, तो नदीगड होता आणि येत्या 1.5 वर्षामागं हे काम झालेलं आहे. तर त्या कामाची मंजुरी 20 लाख आहे. तर 1.5 वर्ष हे काम झाल्या 1.5 लाख 1.5 वर्षापूर्वी हे काम झालेलं आहे. आत्ता त्या कामाची जर तुम्ही दर्जा बघितला तर त्या घाटाची संरक्षण भिंत एका बाजूला कललेली आहे, म्हणजे कामाचा एक निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्याची गुणवत्ता एकदम निकृष्ट आहे. मग हे पैसे गेले कुठे? विकास कोणा झाला? कॉन्ट्रॅक्टरांचा विकास झाला की गावचा विकास झाला? हा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
कॉन्ट्रॅक्टदारांचा.
आज या ठिकाणी पिंपळगावमध्ये आदरणीय पालकमंत्र्यांनी जे परिपत्रक काढलं आणि अखंड कागल तालुक्यात जे वाटलेलं आहे त्यामध्ये पिंपळगावमधल्या विकास कामांचं पण काही टाकलेलं आहे.
हां,
त्यामध्ये पिंपळगावमध्ये पिंपळगाव फाटा ते चौगलेमळा असा रोड दोनदा रोडची एंट्री दाखवलेली आहे.
चौगुले
एकदा 15 लाख उचल आणि एकदा 60 लाख उचल, आणि कंत्राटदाराला ते पैसे पोच झालेले आहेत. तर या रोडची अवस्था आज काय आहे तर गावकऱ्यांना विचारली जात आहे. आज 6 महिन्यात 2 वेळा रोड केला आहे. तर आदरणीय पालकमंत्र्यांनी एक विनंती आहे की तिने जेवढे जेवढे विकास कामं टाकलेले आहेत त्या प्रत्येक विकास कामाच्या खाली कंत्राटदारांचं नाव टाकायला पाहिजे होतं. मग जनतेनं तुम्हाला सोडून कंत्राटदारांनी तरी विचारलं असतं की बाबा हे पैसे गेलं कुठं.
4 कॉन्ट्रॅक्टदारांचा विकास,
4 कॉन्ट्रॅक्टदाराचा तुम्ही 4 कॉन्ट्रॅक्टदारांना मोठं केला सगळं आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही 7,000 कोटीचा जो विकास केला आहे कागल तालुका विकास कामाचा डोंगर तुम्ही म्हणताय, ही आजची खरी परिस्थिती.
विकास कामाचा डोंगर,
तालुक्या शेजारी आमचं गाव आहे पिंपळगाव खुर्द. आमच्या ह्या तालुक्या शेजारच्या गावात जर एवढा भ्रष्टाचार असेल तर तिकडे उंदरवाडी तीन अशी एकदम कडकडला जी गाव आहेत त्या गावात काय परिस्थिती असेल,
भ्रष्टाचार, नदीकाठचा घाट.
काय परिस्थिती असेल ना. या कागल गडहिंग्लज आजरा उत्तूरच्या जनतेनं आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे. मग कागलमध्ये परिवर्तन अटळ आहे. हा जो आम्हाला शाश्वत विकास पाहिजे. तुम्ही एवढा विकास केला, 7,000 कोटीचा विकास केला म्हणता, तर तुम्हाला प्रचार करायची एवढी गरज काय भासली? आज तर एक व्हिडिओ आला, वासुदेव पाठवल्या, हिंदू धर्माची चेष्टा तुम्ही लावल्या, वासुदेव पाठवलं तुम्ही.
5 वर्षे बदल पाहिजे, बदल. 5 वर्षात
हे अत्यंत चुकीच्या प्रमाणे तुम्ही जो प्रचार करताय, तुम्ही जो भ्रष्टाचार केला आणि एवढा मोठा भ्रष्टाचार केला तुम्ही, आदरणीय शरद पवार साहेबांनी तुम्हाला 25 वर्ष आमदार केलं, 19 वर्ष मंत्रीपद दिलं, KDC bank दिली, गोकुळ दिली, तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. आम्ही तर सामान्य जनता आहे. त्यामुळं कागलमध्ये विकास कामाचं
आणि विकास कामाचा डोंगर गेला आणि संजय गाडगे आणि संजय यावेळी कागल तालुक्यात परिवर्तन हे घडणारच, परिवर्तन हे घडणारच.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पाहिजे शंकर चौगुले.
हां
तिथे आता 6 महिने झाले नाही अजून रस्ता तयार करून आमचा.
हां,
त्या रस्त्यानं तर चालत जायला येत नाही, ही परिस्थिती झाली आहे रस्त्याची. काय करायचं सांगा मग त्याला.
60 लाख रुपयेचा निधी आणला.
60 लाख रुपयाचा निधी कशाला घातला माहिती हो?
हां,
अजिबात रस्त्यानं जायला नाही झाले आम्हाला. आता चालत जायचं अवघड झाले त्या रस्त्यानं.
भ्रष्टाचार झाला.
मग कसा काय रस्ता तयार केला म्हणायला तुम्ही?
हां,
ठेकेदार नेलं,
भ्रष्टाचार झाला मग.
कॉन्ट्रॅक्टरनं
हां
तेच की कॉन्ट्रॅक्टर म्हणजे असं कॉन्ट्रॅक्टर लावायचं नाही तो. हे वर्षावर पैसे उचलून जाणार, रस्ता केला म्हणणार तुम्ही पुस्तकातनी छापणार, हे असं एवढा निधी दिला, एवढा हे खर्च केला.
हां हां
इथं परिस्थिती काय झाली बघा तुम्ही येऊन.
हां,
आणि रस्ता यो कालव्यापर्यंत नेलाय.
हां, फक्त निधी तुम्ही झाल्याला फक्त देता हो तुम्ही, का
रस्ता यो
मग पुस्तक
त्या निधीचा वापर या रस्त्याला कुठं काय आहे?
कॉन्ट्रॅक्टदार.
हे पैसे गेलो कुठं मग? 60 लाख गेलं कुठं पैसे?
बिन बघता पुस्तक छापतात.
हां, हे तुमच्या यांनी तर चौकशी करायला पाहिजे ना तुमच्या लोकांनी तरी इथे.
हां
ते काहीच बघत नाही तिकडे येऊन. ते आम्हाला ते वर्षावर डावलून देतात, बघूया बघूया करत. अजून 6 महिने झाले नाही रस्ता झाला तेव्हा एक महिन्यात रस्ता वाहून गेला आहे तो. कमरं कमरं डबरं पडल्या त्या रोडला, आणि ते बी पूर्ण कडेपर्यंत केलेलं नाही. आणि
हां, अपुरा रस्ता राहिला मला.
अपुराच आहे रस्ता.
बिल उचलले.
फक्त बिलं उचलून गेल्या. बिल द्यायला मग तुमची लोक असतात, मग त्याला तर आम्हाला काय करणार त्यातलं? तुम्ही ती तिची चौकशी करायला सांगा ती. फक्त आमच्या नावावर रस्त्याला मंजुरी मिळते, पैसे मिळतात, तुम्ही टाकता का त्या कामच होत नाही ना त्या मापात.
मराठा
फाट्यालाच रस्ता पूर्ण बाद झाला आहे.
आणि रस्ता यो कालव्यापर्यंत नेलाय,
होय, कालव्यापर्यंत झाला आहे.
कालव्यापर्यंत डांबरी झालं नाही.
कालव्यापर्यंत तिथं फक्त आम्हाला आमच्या मला पक्का पाहिजे.
त्या त्याला निधी निधी दिलेला यो कालव्यापर्यंत दाखवलेला आहे.
पण तो रोडच पक्का व्हायला नाही. काय निधी तुम्ही किती देणार आम्हाला? नुसता रोड सांगणार, आमचा निधी संपला.
हा, आम्ही कालव्यापर्यंत कालव्यापर्यंत पण दाखवलेला आहे, चौगुले पण दाखवलेला आहे.
तो रोडच नाही आता आम्हाला माळानं जायची पळायला नाही. फक्त रोडला पैसे एवढा खर्च केला एवढेच दाखवले फक्त आम्हाला.
हा, आणि तो रोड. हा
ते रोड नाहीच, आम्हाला माळानंच फिरायची पळायला परत. आणि हे करतो ते करतो म्हणा.
हा, बोल.
कागल तालुक्याचं परिवर्तन हे होणारच, यात काय वाद नाही.
राजे समरजित घाटगे निवडून येणार म्हणा.
समजित
राजे समरजित घाटगे
राजे समरजित घाटगे निवडून येणार.
येणार 100%.
गुलाल ह्यो
हो, गुलाल आमचाच असणार. राजे गटात.
पिंपळगाव इथलं ज्येष्ठ नागरिक आहे आणि माननीय संभाजीदादांना तुतारी चिन्हावरून निवडून द्यायचं आहे. का द्यायचं की तरुण तडफदार नेता आहे आणि वय झाले की आता आता बास, समोरचा उमेदवार वय झालेला आहे, त्यांनी तरुण पोरासनी उभा केला असता तर आम्हाला आनंद होता, परंतु त्यांनीच का या तरुण उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे. त्यावेळा संभाजीदादांना भरघोस मताने निवडून द्यावं.
आज आपण जर बघितलं तर पिंपळगावच्या विकास कामामध्ये अजून एक गोष्टीची भर पडते म्हणजे ओपन जिम. आमच्या माहितीनुसार सांगाव मतदार जिल्हा परिषद मतदारसंघ ह्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये ओपन जिम बसवलेले आहे आणि त्याला कॉन्ट्रॅक्टर एकच आहे. पण 10 लाख रुपये खर्च हा पुस्तकात दिसतोय. ॲक्च्युली आम्हाला किती पडलाय काय पडलाय माहीत नाही, पण 10 लाख रुपये खर्च दिसतोय. पण ह्या साहित्याच्या अनुषंगाने जर बघितलं तर तो 10 लाख रुपयाचा निधी कितीतरी पटीने जादा टाकलाय. 2-2.5 लाख रुपयाचं हे साहित्य आहे आणि 10 लाख रुपयाचा निधी टाकलाय. प्रत्येक वेळेला पुस्तकात वाचून असं वाटतं की कामं केली पण भ्रष्टाचारी कामं झाल्यात, हे मात्र लोकांनी मान्य केलं पाहिजे.
मतदार बंधू भगिनींना व ग्रामस्थ यांना एक कळकळीची विनंती आहे की जे काय जाहीरनामा जे पुस्तक काढलेलं आहे मंत्री महोदयाने, त्या पुस्तकाबद्दल बारीकसा किंवा थोडा अंतर्मनानं त्यातला एक पुस्तक वाचून त्याचा विचार करा. किती रक्कम टाकल्या, किती कामाचा मोबदला दाखवला आहे, थोडं मंजुरी किती 19 ते 24 पासूनची मंजुरी दाखवल्या, किती काम दाखवलं आहे. मग ते त्या गावाचा रस्ता असेल, आता चालू जिम असेल किंवा नदीकाठचा घाट असेल, त्याचा बारीक अभ्यास करा. जर 11 कोटी रुपये जर पिंपळगावात खर्च होत असतील तर मला वाटते गावातील सर्व नेत्यांना, मग ते आमच्या राजे गटाचे असू देत किंवा ते मुस्लिम गटाचे, मंडी गटाचे किंवा तुमच्या संजय गटाचे असू देत, चारही गटाच्या लोकांना सुद्धा सुज्ञ लोक आहेत की ह्याला कळलं पाहिजे की आपण 11 कोटीचा निधी घेतो म्हणजे आपण गप का बसतोय, का आपण मेंदा हाय?
इकडे बघा ते.
कुठल्याही गटाचा असून दे, जर गावामध्ये विकास जर करायचा असेल तर सगळ्या लोकांनी, सगळ्या गटाच्या लोकांनी तिथं एकत्र येऊन गावचा विकास केला पाहिजे. आज वर मंत्री खासदार वगैरे कुणीही असून दे, इथं भांड्यागत करतात, वर सगळे एकत्र आहेत. गावात विकास दाखवणार, तुम्ही डबल विकास दाखवणार. त्या विकासाच्या मोबदल्यात तुम्ही जनतेला काय देता? फसवणूक करताय जनतेची, काय स्वतःची फसवणूक करताय? आज तुम्ही जे शासनाचा निधी आणताय, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल, त्याचा जो निधी आणताय त्या निधीतला तुम्ही किती भाग जनतेला देताय आणि जनतेकडून किती भाग वसूल करताय ह्याची चाचपणी केली काय? आज त्या पुस्तकात जर बघायला गेलं तर 7,000 कोटीचं तुम्ही जाहीरनामा दाखवला. 7,000 कोटीचा जाहीरनामा दाखवल्याबद्दल तुम्ही खर्च दाखवला किती आणि मंजुरी दाखवला किती, एक हिशोबला एकमेकाच्या बसा ना. ज्याला कर नाही त्याला डर कसाला?
तुम्ही भले जनतेला सांगता येत नसाल, तो तुमचा CA असेल, तुम्ही जर पुढचा एकाला CA असेल त्याला तुम्ही मंजुरी दाखवा. आणि ग्रामपंचायत ठराव दिला कसा? मला म्हणण्याचा विषय काय, मग ग्रामपंचायत कुठल्याही गटाची असो, त्या ग्रामपंचायत ठराव दिला कसा आणि घेतला कसा ठराव? आता ही जिम जवळजवळ 10 लाख रुपये जिमला दाखवल्यात, त्या जिमची किंमत आहे फक्त 3 लाख रुपये. तर मला सांगा, हे सर्वसाधारण मशीन किती पण असेल? हा, जास्तीत जास्त 50,000च्या आसपास असेल. हेच मशीन जर आपण 2 लाख दाखवत असेल तर जनतेची फसवणूक आहे ना. पण मला काय म्हणायचं, कोणी कोणाची फसवणूक करू नका, स्वतःला तुम्ही फसत चाललाय. आणि मी मोठा तू मोठा राजकारण सोडा. तुम्ही एक मनामध्ये सगळ्या मंत्री महोदयांना किंवा उमेदवारांना एक कळकळीची विनंती आहे, गावचा विकास कसा करता येईल ते करा. मी मोठा तू मोठा सोडा आणि जनतेला वेटेज धरून काम करू नकोसा. जनते आता सुज्ञ झाले आहे, जनतेला समजले की मतदान कोणाला करायचं आहे. त्यामुळे माझं एवढं लीड पडेल, तुझं एवढं लीड पडेल, हे कोणी काय बाकीत करू नका. आता ही काळ बाकीची नाही आहे, ही काळ तुमच्या पूर्ण विकासावर अवलंबून आहे. एक 25 वर्षाचा जो विकास केला आहे त्या विकासावर मुद्द्यावर आहे. ठीक आहे, तुमच्याकडे पैसा आला म्हणून विकास केला, तुमचे 4 जे काय ठेकेदार आहेत त्यांना तुम्ही मोठं केला, तुमची खालची जी बगलबच्ची आहेत ना त्यांना फार तुम्ही म्हणजे चोरासारखं सुसाट सोडला आहे आणि त्यामुळे जनतासुद्धा फसत चालली आहे. आणि हे कुठं फसत जाऊ नये हे कळकळीची विनंती आहे. राजे साहेबांनी एवढा मोठं तुमच्याचा संघर्ष करायचं कारण काय? तुम्ही काय त्यांचे वैरे नाही, अजिबात वैरे नाही. जनतेला तुम्ही फसवणूक करायला आणि जनतेची फसवणूक होऊ नये, कुठंतरी विरोध असावा. ज्या वेळेला संकट येतंय त्यावेळेला संकटातनं माणूस शिकतोय. राजे साहेबांनी सत्याचा भाग घेतल्यामुळं ते पुढं नेत असल्यामुळे मतदार बंधूंना किंवा गावातील सर्व लोकांना त्याची जाणीव करून दिल्यात की बाबा हा 20 लाखाचा निधी खर्च किती होतोय, कॉन्ट्रॅक्टर किती, ही जनतेला आज समजलं. आज राजेसाहेब CA आहेत, CA असल्यामुळे त्यांना कागदाचं कॅल्क्युलेशन आणि हिशोबातील कॅल्क्युलेशन हे परफेक्ट आहे. तुम्ही जे काय पुस्तकावर डबल डबल जे आकडे घातलाय ते घालू नका. कधी घाला? जर त्या जे मंजुरी तुम्ही घेतलाय आणि खरोखरच खर्च केला करा ना. तुम्ही जिथं 10 लाख रुपये खर्च खरोखर झाल्यात, भले तुमचा 2 लाख एक्स्ट्रा जाऊ द्या, पण ते बोगस नको. काय बरोबर आहे काय? बोगस नको आहे. त्याची कळकळीची विनंती आहे. तर कुठेही तुम्ही जनतेला फसवू नका आणि स्वतःही फसवू नका. तर जे जे काय पिंपळगावात 11.5 कोटी रुपयाची निधी, काय बरोबर आहे काय? 11.5 कोटीची निधी जर झाली असती, अहो गाव सोन्यासारखं झालं असतं. काय फसवणूक करायला? माप तुम्ही चांगला आहे हो, पण चांगला असून काय करायचं, पाठीमागं नुकसान बी डबल आहे ना.
त्याचा तुम्ही अंतर्मनानं अभ्यास करा ना.
गटराची घाण निघेना.
गटारी तुम्ही जे धरलाय, गटाराची साधी घाण निघाना. आता जलसिंचन निघालं तुमचं पिंपळगावातलं, कुठलं किती दिवस झालं चालू जलसिंचन पाण्याचं चालू आहे का जलसिंचन?
पेयजल योजना.
पेयजल किती दिवस हे झाले मला सांगा. पाईपलाईनच्या खाली तुम्ही वाळू टाकायच्या, सगळ्या खडी टाकायच्या, गावातून सर्व पाईपलाईन मध्य सेंटरला घेतली का? मध्य सेंटरला घेतली, एखादं जर लिकेज लागलं तर ते लिकेज काढता येईल का? काढता येणार नाही. तर त्या पाईपच्या खाली तुम्ही वाळू टाकत नाही, एखादा जर मध्ये ट्रक जर गेला तर पाईप लिकेज होणार, मग परत तुम्ही रोड केला, परत तुम्ही लिकेज काढणार, परत तो रोड करायचा.
परत रस्ता खोदून.
म्हणजे त्या जनतेने काय करायचं, तुमच्या त्या खडीतनं सब डग काप हे असं वरचढ करायचं, पडायचं आणि स्वतःची दुखापत करून घ्यायचं. मग तुम्ही काय कामाचं, काय कामाचं? शासनाला आमचा टॅक्स जातोय, या टॅक्समधून ज्या निधीतून तुम्ही पैसे आणताय, हे करू ना, गावोगाव सगळे पैसे जमा करू, शासनाला न भरता, GST न भरता आम्ही आमची गावसुद्धा करू शकत नाही. कशाला आम्हाला आमदार खासदार कोणाला निवडून द्यायची काय गरज आहे? लोकशाही आहे, लोकांना लोकांसाठी चालवलं राज्य म्हणजे लोकशाही, म्हणून त्या लोकशाहीचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. आमदार खासदार परणा जे कोण जे काय आहेत, हां हां, आणि ह्याच्यासाठी परिवर्तनसाठी आम्ही हा मुद्दा घेतला आहे.
परिवर्तनाचा मुद्दा, परिवर्तन याबद्दल परिवर्तन झाला पाहिजे. परिवर्तन झालं पाहिजे.
हा, आणि परिवर्तन झालं पाहिजे. आणि तुतारी चिन्ह हा सांगतो, कितीही करा, लोकांनी मनात धरलंय की परिवर्तन 100% होणार.
तुमची बॅग तुम्ही घेतलाय ना काय गाडीतली? काय ना.
कळकळीची विनंती आहे. आणि सर्वांना सांगतो, काम बघा. आणि असं नाही आता की जनतेने मला प्रश्न विचारला, साहेब काय विचारला, तुमच्या राजाने काय केलं? अरे आमच्या राजाने काय केलं? आमच्या राजाकडे सत्ता नसताना भरपूर केलं. काय पाहिजे?
संविधानिक
हा, भरपूर पदं घेतली, भरपूर कामं केली, काही निधी नसताना किती बनवले. आता एक उदाहरण तुमचं हेच घ्या, कशाचं? भांड्याचं. साहेब ज्यावेळा भांडी आम्ही आणायला गेलो त्यावेळा तिथं भांडी आमची अडवणूक वरनं फोन आहे, तुम्हाला भांडी मिळणार नाहीत, राजे गटाला भांडी नाहीत. मग खाली बातमी काय पसरायची आहे, तुम्हाला भांडी मिळणार नाहीत, पेटी मिळणार नाहीत का? मग त्यांना कसं मिळतं रात्रात ना? मग आम्हाला मग तुम्ही इथं कच्ची करू नका ना. ज्या वेळेला तुम्ही निवडून येताय ना, बाबासाहेब आंबेडकर संविधान काय आहे, सर्वांना समान अधिकार, त्या अधिकार सगळ्यांनी वागा. थोडी कळकळीची विनंती आहे.
पेन्शन योजना, पेन्शन योजना
आज याला जर वस्तू मिळेल तर त्याला वस्तू मिळाली पाहिजे. हा गटाचा त्या गटाचा म्हणू नका. ज्यावेळेला निवडून येताय ना त्या गटामध्ये सर्व समान हाक द्यायला शिका. तुम्ही समान हाक देताय, परंतु तुम्ही त्या हाकमध्ये सुद्धा कुचकाम करताय आणि हा कुचकाम थांबवला पाहिजे. जनतेला वेठीस धरू नका. आणि या सध्याच्या परिवर्तनामध्ये 100% बदल होणार, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.